आपल्या PM साहेबांनी आपलं मेडल पकडून मला सुवर्ण पदकाच्या शुभेच्छा, सिल्वर मेडलच्या शुभेच्छा दिल्या. जन्मापासून पोरगं बाहेर आल्यानंतर मातीत खेळतंय, कुठं दगडं खातंय, थोडं मोठं झाल्यानंतर आपण गावाला जसं मी गोट्या खेळतंय, लगोरी खेळतंय.
गोट्या खेळते, इटू दांडू खेळते, लगोरी खेळते.
तर खेळ किंवा आता जो मी गोळाफेक प्रकार करतोय ही काय खेळ नवीन नाही. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी आपल्याकडे म्हण आहे. तर आई वडील नसताना आनंदी राहणारा माणूस मला असं नाही वाटत की जगाच्या किंवा या पृथ्वीतलाच्या पाठीवर कुठं असेल. अरे हा हा यही, म्हणजे त्यांच्या भाषेत त्यांनी सांगितलं he is the one, म्हणजे हाच येतो तो कालचा मेडलिस्ट आहे. मग मी त्यांना आणि सगळ्या प्रकारचं जेवण त्या ठिकाणी होतं. फक्त आपल्याकडं जे आपण देशी माणदेशात खातो, आपण तिखट खाणारे शौकीन आहोत, तर त्या ठिकाणी तिखट नावाचा प्रकारच नव्हता. आपलं जेवण कधी मिळतंय, आपली चटणी भाकरी किंवा आपलं पिठलं भाकरी जसं तुम्ही सांगितलं, लय आठवलं आम्हाला तिथं की ते आठवण सारखी येत होती.
नक्कीच आठवलं असेल.
समाधान वाटलं की माझ्यामुळं आज माझं सगळं गाव एकत्र झालं, माझ्यामुळं आज माझी फॅमिली एवढी छान एकत्रित येऊन त्यांना एक सुखाचा क्षण मी देऊ.
राम राम मंडळी. माणदेश म्हटलं की साहित्यांची भूमी, कलाकारांची भूमी, संस्कृती आणि डाळिंबाची पंढरी पण म्हणून या माणदेशाला ओळखलं जातं. आणि या माणदेशामध्ये अनेक साहित्य होऊन गेले, साहित्यरत्न होऊन गेले की जेणेकरून गदी माडगुळकर असतील, व्यंकटेश माडगुळकर असतील, नास इनामदार असतील, शंकरराव खरात असतील, यांनी संपूर्ण माणदेश काय आहे हे समजून सांगितलं. आणि या माणदेशामध्ये ज्यांनी डाळिंब पिकवलं ते सर्जेराव खिलारी यांनी या आटपाडीमध्ये डाळिंबाचा प्रयोग केला आणि त्यांना कृषीरत्न पुरस्कारही मिळाला. आणि त्यांचेच सुपुत्र ज्यांनी जगाच्या इतिहासामध्ये नाव कोरलं ते सचिन सर्जेराव खिलारी यांनी paraolympic गोळाफेक या प्रकारामध्ये सिल्वर मेडल मिळवलं. आज सचिन खिलारी आपल्यासोबत आहेत. प्रथमतः माणदेश कट्ट्यावरती आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
तुमची सगळ्या जगाला ओळख आहेच, परंतु आमच्या एकदा प्रेक्षकाला आपल्या खास शैलीत एकदा ओळख करून द्या.
सगळ्यांना माझा नमस्कार. माझं नाव सचिन सर्जेराव खिलारी. सांगली जिल्ह्यात आटपाडी तालुक्यात माणदेशातला करगणी गावातलाच मी सुपुत्र आहे. माझं लहानपणीचं शिक्षण पण याच भागात गेलं. इथंच आता आपण जिथं बसलोय हे माझं घर आहे. आपण माझं बघताय की सगळ्या म्हणजे घरातलाच म्हणजे देशी भागातलाच मी आहे. याच म्हशींचं गाईंचं म्हणजे लहान लहान असताना मी पण म्हशी गाई सांभाळायला डोंगरावर घेऊन जायचो. तर माझी शाळा इथंच आहे, जिल्हा परिषद वराडखडीची शाळा. त्याच शाळेत जिल्हा परिषद शाळेत माझं शिक्षण झालं. त्याच्यानंतर श्रीराम हायस्कूल करगणीत माझं <clears throat> हायस्कूलचं शिक्षण झालं.
आणि त्याच्यानंतर मग मी बारामतीला शिक्षणाला गेलो 11वी 12वीला. त्यानंतर मी BE mechanical केलं पुण्यामध्ये. आणि आता मी सध्या जसं साहेबांनी सांगितलं की बाबा ऑलिम्पिक वीर झालेत, तर मी याच मातीतला आहे, मानदेशातला आहे आणि मला अभिमान आहे की मी या मातीतनं येऊन जसं सरांनी नावं घेतली की गदी माडगुळकर असतील, शंकरराव खरात असतील, शंकरराव खरातांना मी स्वतः समोरून बघितलं आहे. म्हणजे जे कृषीभूषण सर्जेराव रंगनाथ खिलारी जे माझे वडील आहेत, आमची शेती इथून 3 किलोमीटर वरती आहे आणि त्या ठिकाणी डोंगरामध्ये जे काय त्यांनी फुलवलेली शेती, ती शेती बघण्यासाठी शंकरराव खरात एकदा सपत्नीक आणि मुलीसोबत सगळ्या फॅमिलीसोबत तिथं आले होते. त्यावेळेस मी लहान होतो आणि मला म्हणजे त्यांना ऐकण्याचा त्या ठिकाणी म्हणजे विशेष वाटतं की मी लहान असताना मी त्यांना ऐकलंय, मी त्यांना बघितलंय. तर याच मातीतला, याच मानदेशातला मुलगा आज ऑलिम्पिक वीर झाला आणि इथं आल्यानंतर जे काय लोकांकडून प्रेम मिळतंय मला पण खूप समाधान वाटतंय आणि अभिमान वाटतोय मला माझ्या मातीचा. तर धन्यवाद, तुम्ही आज माझ्याशी बोलताय.
आपण चर्चा करणार आहोत. त्या अगोदर तुम्ही इंजिनियर आहे, पेशाने इंजिनियर आहे, मग खेळाकडे कसं काय वळला?
तुम्ही चांगला प्रश्न विचारलात. मला असं वाटतंय की खेळ हे काय वेगळं काही नाही आहे. म्हणजे लहान पोरगं जन्माला आल्यानंतर आपण त्याला घरात समजा ते त्रास द्यायला लागलं तर आपण आई वडील त्याला म्हणतात जा बाहेर खेळून ये जा. म्हणजे जन्मापासून पोरगं बाहेर आल्यानंतर मातीत खेळतंय, कुठं दगडं खातंय, थोडं मोठं झाल्यानंतर आपण गावाला जसं मी गोट्या खेळतंय, लगोरी खेळतंय, टायर फिरवतंय, नंतर ते बोक्साबोक्शी ते काय म्हणतो आपण त्याला, ते सळई पाण्यात त्या चिखलात मारायचं खेळतंय, कुया खेळतंय, सुरपारंब्या खेळतंय, म्हणजे भवरा खेळतंय.
गोट्या खेळते, इटू दांडू खेळते, लगोरी खेळते, टायर फिरवते, कोया खेळते, बावरा खेळते,
तर ही खेळ मी बी खेळत आले.
गदगाय आणि
गदगया सगळ्यात महत्त्वाचा, आपण झाडाखाली बसून मस्त गदगया खेळतोय. तर अशा गोष्टी आपण खेळतोय लहानपणापासूनच. तर खेळ किंवा आत्ता जो मी गोळाफेक प्रकार करतोय ही काय खेळ नवीन नाही. मला असं वाटतंय की आपण एखाद्या तलावात किंवा आपण नदीमध्ये, आता तलाव आपल्याकडे भरपूर आहेत, त्या तलावात आपण पाऊस पडल्यानंतर एक छोटीशी खपरी काढून त्या तलावात किती वेळा पाण्यावेळा उडती ती करण्यासाठी जी मारत होतो, तर तो पण एक प्रकारचा खेळच आहे.
पाण्यावरनं फिरवायचं.
हे खेळ खेळतच मग एक गोळाफेक नावाचा प्रकार कळला मला. जसं ती पाण्यातनं किती वेळा उडतंय मारण्यासाठी आपण पाण्यात मारत होतो, ते फक्त असं मारतोय आणि माझा गोळा असा टाकतोय, एवढाच काय त्यातला फरक आहे. मला वाटतं की लहानपणापासूनच खेळायला मी शिकलो किंवा खेळायला आलो आणि हे गोळा, थाळी, भाला हे प्रकार मात्र मला शाळेत समजले. शाळेमध्ये उत्तम घेरडे नावाचे जे माझे शिक्षक आहेत, तर त्या एका व्यक्तीमुळं मला हे खेळ नावाचा प्रकार समजला. आणि लक्ष्मण मेटकरी नावाचे जे माझे विद्याप्रतिष्ठानचे सर आहेत, शिक्षक आहेत, त्या फिजिकल डायरेक्टरमुळं मी रोज प्रॅक्टिस करायला शिकलो.
मला वाटतं या दोन लोकांमुळं मी हे खेळ मला समजला. आणि मला असं वाटतं की शिक्षण नावाचा प्रकार आयुष्यात सगळ्यात महत्त्वाचा पण आहे. जसं तुम्ही खेळ पण करता तसं शिक्षण पण तेवढंच महत्त्वाचं आहे.
बरोबर.
मी लहान असताना किंवा मी 12वीत असताना मला शिक्षणाचं जास्त कळलं नाही. मी 12वीत खेळल्यामुळं मला 12वीला फक्त 41% मार्क पडले.
बर बर.
म्हणजे मी त्या ठिकाणी खेळलो आणि स्टेट लेवलला खेळून माझा नंबर आला. पण मला असं वाटतं की दुर्लक्ष कुठंच करू नका. खूप जास्त अभ्यास करणाऱ्या मुलांना पण मी सांगेल की तुम्ही खेळलं पाहिजे, आणि खूप फक्तच खेळणाऱ्या मुलांना मी सांगेल की तुम्ही पुस्तक पण हातात घेतलं पाहिजे. तर मला हे लहानपणापासूनच मिळालं. आणि मग मी म्हणजे कॉलेजमध्ये असताना पण मी खेळतच होतो. जसं कॉलेजमध्ये खेळाचे काही विशेष दिवस असतात, स्पर्धा असतात, त्या त्या स्पर्धांमध्ये मी खेळायचो. आणि हळूहळू पुढं गेल्यानंतर मला अरविंद चव्हाण नावाचे कोच मिळाले. त्यांनी मला मग पूर्ण वेळ खेळायचं कसं, खेळल्यानंतर घरात मग कसं आपलं मानसिक स्थैर्य सांभाळायचं आहे, तुम्हाला घरात वागायचं आहे कसं, घरी गेल्यानंतर लोकांबरोबर राहायचं आहे कसं, छोट्या छोट्या गोष्टी त्या अरविंद चव्हाण जे माझे कोच आहेत ते आत्ता पण आहेत. तर त्या सरांनी मला आत्तापर्यंत घडवलं आणि मला त्यांनी ऑलिम्पिक वीर बनवलं. तर मला वाटतं ह्या ज्या मी नावं घेतली ह्याच लोकांचा मला खेळाडू म्हणून प्रगत करण्यात ह्याच लोकांचा वाटा आहे.
तुम्ही पदक मिळवलं, सगळ्या गोष्टी झाल्या, पण आज आई वडील दोन्हीही हे सर्व बघायला नाहीत, काय दुःख होतं का?
आता स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी आपल्याकडे म्हण आहे. तर आई वडील नसताना आनंदी राहणारा माणूस मला असं नाही वाटत की जगाच्या किंवा या पृथ्वीतलाच्या पाठीवर कुठं असेल. तर सगळ्याला दुःख होतंय. ज्यावेळेस माझे वडील गेले आणि मला एशियन पॅरा गेम्समध्ये जायचं होतं, तर वडील गेले 26 सप्टेंबर 2023ला आणि माझी स्पर्धा होती 26 ऑक्टोबर 2023, म्हणजे एका महिन्यात माझी स्पर्धा होती. मी 15 दिवस इकडेच होतो गावाला आणि 15 दिवसानंतर मी स्पर्धेला गेलो. मी एक महिना म्हणजे बिलकुल गोळा हातात पण नाही घेतला, फक्त गोळा नाही, मी काहीच नाही केलं. तर मी त्या ठिकाणी गेलो. त्या ठिकाणी गेल्यानंतर मला माहीत नाही, म्हणजे आपले आईवडील आपल्यातून गेले जरी असले तरी पण त्यांचे आशीर्वाद आणि त्यांचं प्रेम किंवा ते कशा स्वरूपात माझ्याबरोबर असतात हे मी ते फील केले, अनुभवले. ज्या ठिकाणी मी तिथं गेलो, माझं पूर्ण गोळ्याचं प्रॅक्टिस बंद होतं. मला माहिती आहे 4 दिवस जरी प्रॅक्टिस गोळ्याचं बंद केलं तरी आपला गोळा माघारी येतो. म्हणजे जसं मी आता 16 1 32 टाकलाय तर तो हळूहळू हळू मागे येतो, मग तो 15मध्ये जातो, 14मध्ये जातो. हे मी आधी पण अनुभवलं आहे. पण एक महिना कमी प्रॅक्टिस किंवा मग तिथे गेल्यानंतर मला चीनमध्ये एक 5-7 दिवस प्रॅक्टिस करायला मिळालं.
तर तिथं गेल्यानंतर मी अनुभवलं की मी स्पर्धा खेळायला ज्यावेळेस उतरलो 26 तारखेला आणि ज्यावेळेस मी तिथं गोळा टाकला, मी तिथं 16.3 मीटर गोळा टाकला, माझं शरीर चालत नव्हतं.
बर बर.
म्हणजे मी माझं इंटरनल गोष्टी सांगतो, माझं माइंड काहीच काम करत नव्हतं. म्हणजे आत्ता मी ऑलिम्पिकसाठी पूर्ण तयारी, माझा पहिला दुसरा तिसरा थ्रो कसा असावा, माझी सगळी सायकोलॉजी परफेक्ट होतं. पण त्या ठिकाणी माझं काहीच चालत नव्हतं ना, माझं डोकं काम करायचं बंद झालं होतं ना, माझं पाय बॉडी शरीर चालत नव्हतं. पण तरीसुद्धा मी त्या ठिकाणी 13.03 मीटर गोळा टाकला. मला असं वाटतं की ते आईवडीलच आपले आहेत त्या ठिकाणी, त्यांनीच माझा गोळा मला वाढवून तिथं मला त्यांनी मेडल मिळवून दिले. म्हणून मी म्हणतो की तुम्ही म्हणजे या आयुष्यात आपले आईवडील कोणत्या ना कोणत्या स्वरूपात आपल्यासोबत कायमच असतात.
जेव्हा तुमची पॅरिसला निवड झाली तेव्हा पहिल्यांदा विमानात बसताना काय म्हणजे अशी भीती वाटत ती का, आता तर जाऊन कसं असणार आहे काय म्हणजे?
आता पहिल्यांदा मी आफ्रिकामध्ये ट्युनिशियाला खेळून आलो होतो, त्यावेळेस मी विमानात बसलो होतो. पण तुम्ही जे काय मला विचारताय ते मला कळतंय की ज्यावेळेस आपण पहिल्यांदा ऑलिम्पिकसाठी जाणार आणि त्या ठिकाणी आपल्याला विमानात बसल्यावर काय होतं, तर नक्कीच ऑलिम्पिक हे नावाचं जे गोष्ट आहे हे खूपच मोठे आहे हे मला माहीत होतं की त्या ठिकाणी असणारं ऑलिम्पिक व्हिलेज कसं असेल, त्या ठिकाणी असणारी स्पर्धा किंवा ते ग्राउंड आता मी मोबाईलवरती बघत होतो, ऑलिम्पिकच्या नंतर होतं, त्यामुळे मी ते बघत होतो, पण मला फील करायचं होतं ते.
ऑलिम्पिकसाठी जातोय.
मी पण खूप एक्साइट होतो, माझ्या मनात पण हीच घालमेल चाललेली की आता जाणार मी, कसं असेल ते. त्या ठिकाणी व्हिलेज नावाचा प्रकार खूप मोठा, त्या ठिकाणचं डायनिंग हॉल खूप मोठा असतो हे मी आहे असं बघितलं आहे. पण माझ्या मनात खूप एक्साइट होतं की मला कधी एकदा जाईल आणि कधी एकदा ते बघेल असं मला झालं होतं. तर आनंद वाटला की पहिली ऑलिम्पिक आणि त्याचा एक्सपिरियन्स मी शब्दात नाही सांगू शकत, पण छोटे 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 मुवमेंट अशा आहेत की खूप समाधान वाटलं, खूप आनंद झाला.
जेव्हा तिथं पोचला आणि तिथलं राहणीमान, तिथलं जेवण वगैरे हे भारताचं आणि तिथलं म्हणजे काय साम्य जाणवत होतं का, म्हणजे काय बदल होता का त्याच्यामध्ये?
त्या ठिकाणी ऑलिम्पिक व्हिलेज होतं, त्या ऑलिम्पिक व्हिलेजमध्ये वेगवेगळ्या बिल्डिंग्स होत्या, त्या ठिकाणी सगळ्या सुखसोयी होत्या, पूर्ण पॅक असणारं ऑलिम्पिक व्हिलेज, फक्त ऑलिम्पियन्स लोक, ऑफिशियल्स, आमचे कोचेस आणि आमचं सपोर्टिव्ह स्टाफ यांच्यासाठीच होता. मोठा डायनिंग हॉल होता, जवळपास एक दोन एकर एवढा मोठा डायनिंग हॉल होता आणि सगळ्या प्रकारचं जेवण त्या ठिकाणी होतं. फक्त आपल्याकडं जे आपण देशी माणदेशात खातो, आपण तिखट खाणारे शौकीन आहोत, तर त्या ठिकाणी तिखट नावाचा प्रकारच नव्हता. त्या ठिकाणी जे काही जेवण होतं ते असं आळणी, त्यात मीठ पण नसायचं, पण बॉईल केलेलं जे हेल्दी जेवण आहे, फ्रूट सलाड किंवा बाकीचे सलाद तिथं भरपूर प्रमाणात मिळायचे. फ्रूट होतं, सलाद होतं किंवा जे काय ड्राय फ्रूट्स होते, सगळं तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही खाऊ शकता, पण आपल्या चवीचं तिकडं काय नव्हतं.
ते सगळं बघितल्यानंतर तुम्हाला असं म्हणजे मनात काही वाटलं होतं का बाबांनो पिठलं भाकरी आता ह्या टायमाला पाहिजे?
नाही, जेवण पहिल्यांदा गेल्यानंतर काय झालं की इकडचं जे खाल्ले आम्ही, त्यामुळे तिकडचं पहिल्यांदा एक 2-3 दिवस जरा वेगळं वाटलं की एक्साइटमेंट होती खायला, हे हे नवीन होतं. पण खूप थंड नावा थंड प्रकार होता, सगळं थंड, की ते फ्रूट सलाड पण थंड, ज्या काय भाज्या असतील जे स्पिनॅच वगैरे किंवा छोटं छोटं ते मटकी वगैरे असेल ते सगळं थंडच होतं, गारच होतं. मग ते पहिल्यांदा जर चांगलं लागलं एखाद्या दुसरा दिवस, पण नंतर बोर वाटायला लागलं, अरे आपलं जेवण कधी मिळतंय, आपली चटणी भाकरी किंवा आपलं पिठलं भाकरी जसं तुम्ही सांगितलं, लय आठवलं आम्हाला तिथं की ते आठवण सारखी येत होती.
नक्कीच आठवलं असेल.
त्यामुळं इंडियन जेवणाला आम्ही खूप मिस केलं तिथं. पण तो डाएट आमचा प्रकार आहे एक, हा डाएट जो काय भाग आहे तो आमच्या खेळाडूचा एक अविभाज्य घटक आहे. त्यामुळे ते खाणं ते आम्हाला असं कधी अवघड नाही वाटलं की तुम्हाला कच्च्या भाज्याच खायची आहेत किंवा फळंच खायची आहेत, तर हे आम्हाला कधी अवघड नाही वाटत. कारण आता आम्हाला खूप जास्त म्हणजे ह्या गोष्टी खूप जास्त मिस करत नाही सध्या आम्ही, किंवा आम्ही खेळाडू म्हणून जे आमचं आता करिअर किंवा आमचं आयुष्य ज्यामध्ये जाणार आहे, आम्ही स्वतःला सांगून ठेवले की जिभेनं खायच्या ऐवजी मेंदूनं आता खायला आम्ही चालू केले आणि आम्ही शिकलोय पण खायला.
ज्यावेळेस गोळा टाकायला तयार झाला तुम्ही त्यावेळेस काय भावना होत्या तुमच्या मनामध्ये?
आम्ही इथून 25 तारखेला गेलो होतो, 25 ऑगस्ट 2024, आणि माझी स्पर्धा होती 4 सप्टेंबर 2024 सकाळी 10 वाजता तिथल्या टाईमनुसार 10 वाजून 5 मिनिटांनी. मग आम्ही प्लॅनिंग वगैरे सगळं केलं होतं, सगळं व्यवस्थित होतं. पण आता उद्या इव्हेंट आहे आपला, उद्या सकाळी 10 वाजता स्पर्धा आहे आपली. हे ज्यावेळेस आणि एवढी एक्साइटमेंट, एवढं मोठं ग्राउंड, एवढा 60,000 लोकांचा क्राऊड, त्यानंतर ही सगळा तामझाम, रात्री मला अक्षरशः 2-3 तास झोपच नाही आली. तेच आठवत होतं की अरे उद्या मला खेळायचं आहे, खेळायचं आहे, उद्या मी खेळणार आहे. हां, ज्यावेळेस मी ग्राउंडमध्ये गेलो आणि पहिल्यांदा गोळा वगैरे हातात घेतला, त्या ग्राउंडमध्ये 2-3 थ्रो केले, त्यावेळेस मात्र मी मनामध्ये 100% शुअर होतो की माझी बॉडी खूप चांगल्या प्रकारची चालते, मी खूप चांगलं करतोय. टेक्निक पण मी म्हणजे माझं ब्रिदिंग असेल, माझे छोटे छोटे जे मुवमेंट्स होत्या, जे माझं म्हणजे फोकस असेल, <clears throat> माझं ब्रीथ करण्याच्या ज्या काही गोष्टी होत्या, माझे कीवर्ड्स होते की ते कीवर्ड्स मला लक्षात ठेवून तिथं करायचं होतं. माझं सगळं प्रॉपर सुरू होतं आणि खूप आनंदी होतो. त्यावेळेस माझ्या मनात होतं की मला सगळ्यात चांगल्यात चांगला बेस्ट थ्रो करायचा आहे आणि छान वाटलं, म्हणजे स्पर्धा चांगल्या प्रकारची झाली.
ज्यावेळेस थ्रो टाकला, आता तुम्हाला मेडल मिळणार आहे, हे सगळ्या गोष्टी माहीत झाल्या, तर असं डोळ्यासमोर कुणाला ठेवून म्हणजे थ्रो टाकला असं काय घडलंय का?
ज्यावेळेस आपण म्हणजे माझं असंच आहे की मी ज्यावेळेस आतमध्ये जातो ग्राउंडच्या, मी आईवडिलांना स्मरून गोळा फेकायला चालू करतो. तिथं पण गेल्यानंतर मी पहिल्यांदा गोळा हातात घेतला आणि ग्राउंडचा स्पर्श म्हणजे आशीर्वाद आपण म्हणतो की आशीर्वाद घेतला, तर त्यावेळेस पण मी वरती बघून आईवडिलांना नमस्कार केला आणि आतमध्ये गेलो.
ज्यावेळेस तुम्ही असा शड्डू ठोकला गोळा टाकून, त्यानंतर असं जे आपले प्रेक्षक होते बघणारे, त्यातनं काय घोषणा वगैरे काय जल्लोष झाला नक्की?
हां हां हा जल्लोष तुम्हाला सांगायला मला आवडेल की पहिलं काय व्हायचं की ह्या मोठ्या लेवल ऑलिम्पिकमध्ये आपले प्रेक्षक नसायचे जास्त, <clears throat> म्हणजे भारताचे प्रेक्षक नसायचे. पण मला विशेष वाटतं की यावेळेस ज्यावेळेस मी गेलो आणि त्या ठिकाणी मी गोळा फेकत होतो किंवा माझं इंडिया जर्सी वगैरे होती, मी ते सुरुवात चांगल्या प्रकारची केली. तर तुम्ही सांगितलं शड्डू ठोकणे वगैरे, आता आपला मान देशातला माणूस आहे म्हणल्यावर तिथं बी जाऊन तशाच प्रकारचा निबार आवाज तर करणारच आहे.
निभार आवाज काढला.
तर मग तिथं गेल्यानंतर मला समाधान काय वाटलं की मला इंडियाचे झेंडे दिसत होते, मला इंडियाचे झेंडे असे दिसत होते आणि लोक चेअर करत होते, India India, come on come on.
हां. हम्म, हम्म.
मग मला ते छान वाटलं की बाबा या लेवलला येऊन पण आपले इंडियाचे प्रेक्षक आहेत. आणि मला अजून एक स्पेशल गोष्ट काय वाटली की ज्यावेळेस आम्ही थ्रू असतील की त्यांनी मला बघितलं आणि तो त्यांनी मला चेअर करत होते. आणि दुसऱ्या दिवशी काय झालं की त्यांची लहान 2-3 मुलं होती आणि आम्ही असं जाताना काय झालं की तीच फॅमिली मला परत दिसली.
हम्म, हम्म.
मग त्या फॅमिलीने लगेच हातवर, अरे हा हा यही, म्हणजे त्यांच्या भाषेत त्यांनी सांगितलं he is the one, म्हणजे हाच येतो तो कालचा मेडलिस्ट आहे.
हां. हां. हां.
मग मी त्यांना असं हातात हात दिलं तर त्यांना एवढं छान वाटलं, एवढं समाधान वाटलं, त्यांनी फोटो बिटो काढले. आणि म्हणजे काही गोष्टी अशा आहेत की खूप चांगलं वाटलं त्या ठिकाणी की बाहेरची लोकंसुद्धा आपल्याला ओळखतात आणि बाहेरची लोकंसुद्धा आपल्याबरोबर फोटो काढण्यासाठी एवढे येत आहेत.
मेडल घेतलं, सगळं झालं. त्याच्यानंतर किती दिवस तिथं थांबला, कोणाकोणाचे फोन आले, काय काय झालं तिथनं पुढं?
4 तारखेला स्पर्धा झाली माझी सकाळी 10 वाजता तिथल्या टाईमनुसार. <clears throat> त्यानंतर माझं 1 वाजता मला मेडल भेटलं आणि तोपर्यंत माझा फोन बंदच होता. 1 वाजल्यानंतर मग मी हॉटेलला आलो आणि हॉटेलला आल्यापासून माझा फोन सुरू होता. तर मी त्या दिवशी फक्त फोनच रिसीव्ह करत होतो.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे मला आठवतं की जेवलो पण नाही त्या दिवशी.
सर्वात पहिला फोन कोणाचा आला?
सगळ्यात पहिल्यांदा मी फोन सुरू केल्या गेल्या माझ्या फॅमिली ग्रुपचा मला फोन आला.
बर.
माझ्या फॅमिली ग्रुपमध्ये माझ्या सगळ्या बहिणी भाऊ सगळेच आहेत. तर मी त्यांना पहिल्यांदा व्हिडिओ कॉलवर बोललो आणि एवढं समाधान वाटलं की सगळे सगळे आनंदी झाले की बाबा मेडल भेटलं एवढ्या मोठ्या लेवलला. हा निश्चितच गोल्ड नाही भेटलं त्याची खंत पण होती त्या फोनमध्ये, पण सगळे रडत होते, म्हणजे सगळ्या बहिणी भाऊ सगळे लोक रडत होते.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे मला त्यावेळेस ती जी भावना आहे ती खूप अशी अंगावर शहारे आणणारी आहे. आत्ता पण आठवलं तर माझ्या अंगावर काटा येतो की सगळेच म्हणजे सगळंच कुटुंब त्या व्हिडिओ कॉलवर रडतंय.
हम्म, हम्म.
मग बोलणं कमी आणि ते मी मेडल फक्त दाखवत होतो आणि सगळे रडत होते. तर अशा प्रकारचा आमचा पहिला कॉल होता. आणि त्याच्यानंतर मग माझी जिथं मी प्रॅक्टिस करतो आझम कॅम्पसमध्ये, तिथले सगळे माझे विद्यार्थी मित्र, त्यांचा व्हिडिओ कॉल झाला. आणि त्याच्यानंतर मग जे लोकांचे फोन येत होते मी त्यांचं रिसीव्ह करत होतो.
तुम्हाला चक्क आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा सुद्धा कॉल झाला. म्हणजे असं याच्या अगोदर वाटलं होतं का की बाबा तू एखाद्या देशाच्या पंतप्रधानाच्या फोनवरून आपल्याला फोन येऊ शकतो, कधी तर विचार केला होता का?
नाही नाही, आता पंतप्रधानांचा फोन येईल हे आधी थोडंसं माहीत होतं, 2-3 महिने आधी. पण जेव्हा स्पर्धा होणार 2 महिने होते त्यावेळेस या गोष्टी मनातच नव्हत्या. पण ज्यावेळेस मी त्या पोडियमवरती उभा राहिलो आणि आम्हाला मेडल घालून झेंड्याकडे बघण्यासाठी आम्हाला थोडंसं फिरवलं, त्यावेळेस मात्र माझ्या मनात ह्या सगळ्या गोष्टी धडधड धडधड धड येत होत्या की आता असं होणार, तर आता तसं होणार, आता आपल्याला PM साहेबांबरोबर बोलायला मिळणार. आणि त्याच दिवशी म्हणजे ज्यावेळेस मला 1 वाजता मेडल भेटला आणि त्याच दिवशी 3 वाजता मला PM साहेबांचा फोन येणार आहे असं कळलं. पण माझं मेडलचं थोडंसं लेट झाल्यामुळं मग PM साहेबांनी मला दुसऱ्या दिवशी बोलले माझ्याबरोबर. तर ज्यावेळेस मी PM साहेबांचा फोन म्हणजे घेतला हातामध्ये, मला एक वेळ असं वाटत होतं की खरंच म्हणजे आपण PM साहेबांशी बोलतोय का. आणि मी ठरवलं होतं की असं बोलायचं आहे तसं बोलायचं, मला सगळं डिलीट होऊन गेलं.
हां,
PM साहेब जेव्हा मला बोलले हॅलो असं तसं आणि मराठीतच सुरुवात केली.
त्यांनी चक्क मराठीत सुरुवात केली.
म्हणजे मी महाराष्ट्राचंही सांगितल्यावर मग त्यांनी सचिन बाबू बसून मराठीतच सुरुवात केली आणि गणपती बाप्पाच्या शुभेच्छा दिल्या, चतुर्थीच्या शुभेच्छा दिल्या मला.
हां, कसा आहे, बरा आहे का इथपर्यंत.
आणि मग ते म्हणजे वातावरण असं झालं की आता आपल्या मराठीच कोणतरी आपल्यासोबत आपल्या माणदेशातलाच कोणीतरी माणूस बोलतोय, एवढं फ्री होऊन मी पण त्यांना बोललो. त्यामुळं अभिमान वाटतोय सांगायला की आपले PM आपल्याशी एक खेळाडू म्हणून बोलतात, आपल्याला एवढं मोटिवेट होतात, मोटिवेट करतात. तर कुठला प्लेयर भारतासाठी मेडल नाही आणणार? ऑफकोर्स सगळा भारत आपल्या भारताच्या PMसाठी मेडल आणू शकतो असं मला वाटतं. आणि आभार आहेत त्यांचे की आमच्यासारख्या माणदेशातल्या <clears throat> एवढ्या एका सुपुत्राला त्यांनी एवढं छान वेळ दिला आणि एवढं चांगलं बोलले.
तिथून आल्यानंतर इथं भारतामध्ये कशा प्रकारे स्वागत करण्यात आलं?
भारतामध्ये ज्यावेळेस आम्ही 10 तारखेला सकाळी पोहोचलो तर मला तर काय म्हणजे वाटलं नव्हतं की दिल्लीमध्ये आमचं कोणी स्वागत करेल.
हां,
पण मला अभिमान वाटतोय, दिल्लीत आलो, आल्यावर आम्ही फ्लाईटमधून बाहेर आलो की लगेच रिसीव्ह करण्यासाठी आम्हाला गळ्यात हार वगैरे टाकले. म्हणजे स्पोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडिया किंवा भारत सरकार हे सगळे लोक आतमध्ये फ्लाईट ज्या ठिकाणी स्टँड करते तिथून आम्हाला बाहेर घेऊन गेले. बाहेर गेल्यानंतर त्या ठिकाणी सगळे तिथले साईचे स्पोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडियाचे लोक आम्हाला बाहेर घेऊन गेले. आणि मामा त्या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राची टोपी, म्हणजे आता सगळे ऑफकोर्स 29 मेडल आहेत आणि ते 29 मेडलपैकी फक्त एकच मेडल आपल्या महाराष्ट्राचं आहे.
एक मेडल. हां
आणि मला अभिमान असा वाटला की सगळ्या लोक म्हणजे जल्लोष वगैरे करतायत, तर तिथं एक माणूस आला आणि त्यांनी मला टोपी घातली, आपली आपली ही जी मामाची टोपी आहे ना, अशा प्रकारची पांढरी टोपी आणि भगवं आपलं ते पांढरं उपरणं ते माझ्या गळ्यात टाकलं.
हां हां हां.
म्हणजे असं वाटलं की आपल्या मराठी माणसानं कोणीतरी सत्कार केला. मला माहीत नाही की ते कोण होते आणि कसं होते, पण त्यांनी असा सत्कार केला.
तर इतकं छान वाटलं त्या ठिकाणी की दिल्लीत जाऊन आपण आपल्याला अशा लोकांनी सत्कार केला. त्याच्यानंतर आम्हाला घेऊन गेले हॉटेलला. हॉटेलनंतर मग आम्हाला मिनिस्टर्स भेटले, आपले स्पोर्ट्स मिनिस्टर भेटले. त्यामध्ये रक्षा खडसे मॅडमनी स्पेशली मला सांगितलं की महाराष्ट्राचं चांगलं नाव केलंस तू, तर खूप अभिनंदन. आणि त्यांच्या चेहऱ्यामध्ये, डोळ्यामध्ये पण मला दिसत होता तो भाव की आपलेपणा, की आपल्या महाराष्ट्राचा एक पोरगा आहे, असं असं त्याला मेडल भेटलंय. तर समाधान वाटलं तिथं मला की आपले राज्यमंत्री रक्षा मॅडम आणि कॅबिनेट मंत्र्यांनी पण मला माझं कौतुक केलं. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही PM साहेबांना भेटणार होतो. तर तिथं सिक्युरिटी वगैरे सगळ्या मोठ्या प्रमाणात त्यांनी आम्हाला PM हाऊसमध्येच घेऊन गेले होते.
बर बर
तिथं गेल्यानंतर ज्यावेळेस पहिल्यांदा PM साहेब आले, आम्हाला सगळं आमचं रिहर्सल, फोटो कसे काढायचे काय आमचं ठरलं. आणि जेव्हा PM साहेब आले आणि माझा नंबर तिथं आला, त्यावेळेस पण मी PM साहेबांना थोडंसं घाबरत घाबरतच मी त्यांना एक माझा गोळा त्यांना गिफ्ट केला.
बर
आणि गोळा गिफ्ट केल्यानंतर त्यांनी गोळा असा हातात पकडला आणि मला चक्क म्हणायला लागले, अरे हा तर खूप जड आहे, ये हेवी है, ये लोगों को तो इतना लगता होगा आसान, लेकिन ये बहुत हार्ड काम है जो तुम करके आए हो.
हां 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 हां.
आणि परत त्यांनी मला गणपतीच्या शुभेच्छा वगैरे दिल्या. म्हणजे इतकं चांगलं वाटलं की PM साहेब आपल्याबरोबर बोलतात. मग त्यांनी माझं मेडल पकडलं ज्यावेळेस ना, त्यावेळेस मला असं भरून आलं की आपल्या PM साहेबांनी आपलं मेडल पकडून मला सुवर्ण पदकाच्या शुभेच्छा, सिल्वर मेडलच्या शुभेच्छा दिल्या. तर समाधान वाटलं. आणि हा क्षण मी आयुष्यात कधीच नाही विसरू शकत की ज्यावेळेस त्यांनी मला हातात हात देऊन हे फोटो काढला मेडलचा.
तिथून सगळा प्रवास झाला. नंतर या मायभूमीत आल्यानंतर या आपल्या चुलते आजोबा पंजोबा जे आपले नात्यातली मंडळी आहेत, ह्यांच्या काय म्हणजे भावना होत्या, प्रतिक्रिया काय होत्या?
आता काय आहे की सगळीकडचं जगातलं सगळं सत्कार स्वीकारा, पण जोपर्यंत आपल्या <coughs> गावात येत नाही माणूस तोपर्यंत त्याला असं पूर्ण झाल्यासारखं वाटत नाही.
बरोबर आहे.
मग मी ज्या वेळेस आपल्या गावामध्ये आलो आणि मला सरप्राईजच होतं सगळं, कारण मी 4 तारखेनंतर थोडंसं बोललो होतो घरच्यांबरोबर, पण माझ्या वडिलांची फुलं पण दुसऱ्या दिवशीच होती.
बर.
त्यामुळे हे सगळे प्रोग्राम आणि मी इथं नाही आणि करायला भाऊ आणि सगळे माझ्या फॅमिलीतली लोकं, तर मला सरप्राईज होतं. म्हणजे त्यांनी एवढ्या मोठी रॅली तयार केली, त्यांनी गाड्या तयार केल्या, त्यांनी ते पथक वगैरे आणलं होतं, त्यांनी DJ लावले होते, सगळी लोकं आनंदानं नाचत होते. म्हणजे मला अभिमान वाटतो की जात, धर्म, प्रांत हा खेळाडूला नसतोच. तसं माझ्या घरच्यांनी पण, म्हणजे माझ्या गावांनी पण हा कधी काय पाळला नाही. म्हणजे सगळ्या जातीचे, सगळ्या धर्माचे सगळीच लोकं त्या ठिकाणी होते. म्हणजे त्या रॅलीमध्ये मला सगळे लोकं दिसत होते की जे फक्त करगणी गावचा सुपुत्र आहे आणि या सुपुत्रानं आपलं नाव केलंय असं त्यांना वाटत होतं, ही भावना त्यांची होती. आणि ते एकदम जल्लोषात नाचत होते, ते एकदम आनंद व्यक्त करत होते. तर समाधान वाटलं की माझ्यामुळं आज माझं सगळं गाव एकत्र झालं, माझ्यामुळं आज माझी फॅमिली एवढी छान एकत्रित येऊन त्यांना एक सुखाचा क्षण मी देऊ शकलो, त्यामुळं मला धन्य झाल्यासारखं वाटलं.
आपल्या या माणदेश भागामध्ये अनेक जण आहेत की जे विविध खेळ खेळतायत, तयारी करतायत. या माझ्या तरुण बांधवांना तुम्ही काय सल्ला द्याल?
नक्कीच मी फक्त खेळ खेळणाऱ्यांसाठी सल्ला नाही देणार, तर मी सगळ्याच युवकांना जे आपल्या माणदेशातले आहेत, महाराष्ट्राचे आहेत, त्या सगळ्यांना किंवा भारताचे आहेत, ते सगळ्यांना एक सल्ला देईल की तुम्ही जे काय करता आयुष्यात, म्हणजे तुम्ही जर शेती करत असाल तर शेतीमध्ये 100% आनंदानं शेती करा. तुम्ही जर शेळ्या करताय किंवा म्हशी करताय तर म्हशी कोंबड्या सांभाळताय तर त्या पण अशा भारी की तुमच्या कोंबड्या ज्या सांभाळताय ना त्या बघायला संपूर्ण महाराष्ट्रातली लोकं तुमच्याकडे आली पाहिजेत. म्हणजे मला असं वाटतं की खेळ खेळताय, अभ्यास करताय तर असा अभ्यास करा, जे तुम्हाला आवडतंय ते करा आणि जे आवडतंय त्या क्षेत्रात स्वतःला झोकून द्या. 12 तास 24 तास अजिबात काय बघू नका, टाईमचा हिशोब ठेवू नका आणि जे काय करताय ते आनंदानं करा. तुम्हाला अशा प्रकारचं यश मिळेल, म्हणजे ते दैदिप्यमान म्हणतो ना आपण, तर ते तुम्ही स्वप्नात पण नाही बघितलं. मी पण स्वप्नात कधी बघितलं नव्हतं की पॅरिसमध्ये जाईल आणि ऑलिम्पिकमध्ये जाऊन खेळेल. पण मी जे काय माझी प्रोसेस म्हणजे गोळा जो फेकतोय ना ते मी आनंदाने फेकलाय. मला रोज गोळा फेकताना आनंद होतो. मला कधी त्या गोळ्यात वजन नाही वाटलं किंवा खाताना मध्ये ते कधी डाएटचं असं वाटलं हे चवदार नाही आहे, किंवा जिममध्ये वर्कआउट करताना माझं कधी अंग नाही दुखलं. दुखलेलं अंग जे आहे किंवा झालेल्या इंजुरी मी दागिना म्हणूनच घेतलेले आहेत. पण मला पण असं वाटतं की तुम्ही जे काय करता आयुष्यात तर ते खूप चांगलं करा. खेळाडूंना मी सल्ला किंवा खेळाडूंना असं एक सांगेल की आपल्या भागामध्ये दुष्काळी भाग जो काय आहे किंवा महाराष्ट्राची जी काय माती आहे या मातीमध्ये काटक नावाचा जो एक शब्द आहे ना, काटक, काटक लय भारी आपण आहोत.
काटक.
पण त्या काटक लोकांना थोडंसं मार्गदर्शन मिळालं आणि असं थोडंसं मोटिवेशन मिळालं तर ते खूप मोठ्या प्रमाणात खूप मोठे प्लेयर बनू शकतात. आणि खेळ हा फक्त खेळण्यासाठी नाही आहे, तर खेळामध्ये नोकरी पण मिळते. तर माझं उदाहरण आहे, मी आज ऑलिम्पिकला सिल्वर मेडल घेऊन आलो. ज्यावेळेस मी पॅरिसमध्येच होतो त्यावेळेसच मला महाराष्ट्र सरकारनं गट अ क्लास 1ची पोस्ट देऊन माझा सत्कार केला आहे. तर मी तुम्हाला हेच सांगेल की खेळामधून सुद्धा आपल्याला काहीतरी कमवता येते किंवा नोकरी मिळते. जसं हे युवकांसाठी आहे तसं सगळ्या पालकांसाठी पण आहे. पोराच्या हातात मोबाईल नका देऊ, तर पोराला मैदानात पाठवा आणि त्याला खेळू द्या. त्याला जो खेळायचंय, जसं खेळायचंय त्याला खेळू द्या. तो पडेल, त्याला लागल, त्याला रक्त येईल, पण ते आलेलं रक्त तुमच्या त्या पोराला घडवण्यासाठीच आहे, एवढं मात्र नक्की लक्षात ठेवा.
तर मंडळी, हे होते सचिन सर्जेराव खिलारी, ज्या पट्ट्यानं, या माणदेशाच्या पट्ट्यानं जगाच्या इतिहासात एक नाव कोरलं आपलं. आणि त्यांनी या माणदेश कट्ट्यावरती खुलेपणे चर्चा केली, जे काय जे त्यांच्या आयुष्यामध्ये घडलं ते संपूर्ण सांगितलं. त्याबद्दल पुन्हा एकदा मी माणदेश कट्ट्यावरती त्यांचं खूप खूप आभार आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. तुम्हाला जर आणखी काही गोष्टी जर या मेडलिस्टला सांगायच्या असतील तर कमेंट करून नक्की कळवा आणि तोपर्यंत पाहत राहा माणदेश प्राईम. धन्यवाद.
माणदेशी प्राईम ना आपला.
आपलं यूट्यूब चॅनल.
हा, यूट्यूब चॅनल.
मला तुम्ही इथं बोलवलं, तुम्ही विशेष माझ्या घरी आलात, तर दादासो वाक्षे आणि अजित वाक्षे या दोघांचं मी खूप खूप आभार मानतो की एक सामान्य घरातला पोरगाचा इंटरव्ह्यू घेण्यासाठी तुम्ही असे आलात, माझा इंटरव्ह्यू घेतलात, म्हणून मी माणदेशी प्राईम या यूट्यूब चॅनलचं आभार मानतो. आणि मी सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांना, माणदेशातल्या स्पेशली लोकांना मी विनंती करतो की या आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.